नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडल्या आणि त्यात एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. ही बातमी सर्वश्रुत आहे. त्याच्यावरच माझं हे काव्य मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे लोकशाहीची हत्या होत नसते. जे मोठा गदारोळ करतात ना, लोकशाही जिवंत नाही, लोकशाहीची हत्या झाली, अराजक माजलं, कायद्याचा भीती राहिली नाही, धरबंद राहिला नाही. लोकशाहीची हत्या कधी होत नसते आणि संविधानाचा अवमानही केल्याने होत नाही. संविधान हा संविधान हा आपल्या देशाचा पवित्र ग्रंथ आहे. त्याच्यामुळं तसा प्रयत्न जर कोणी केला तर त्याला यश येत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची माझी काव्यरचना लोकशाहीची हत्या होत नसते. आपणच केलेल्या वाईट कामाचा फळाचा आस्वाद घ्यावा लागतो. आपणच केलेल्या वाईट कामाच्या फळाचा आस्वाद घ्यावा लागतो. राजी नसताना अचानक कुणाला राजीनामा द्यावा लागतो. बंद झालेल्या रस्त्यावरूनच पुन्हा नवीन वाटा पडत असतात. बंद झालेल्या रस्त्यावरूनच पुन्हा नवीन वाटा पडत असतात. ज्याची कल्पना केली नसते अशा घटना घडत असतात. वेळ लागला तरी पण कधीही सत्याला सामोरं जावं लागतं. वेळ लागू द्या, भगवान के देर, भगवान के दरबार में देर नहीं, भगवान के दरबार में अंधेर नहीं, देर है. याच्यामुळं वेळ लागला तरी पण कधीही सत्याला सामोरं जावं लागतं. लोकशाहीत स्वतः राजालाही अचानक कैदी व्हावं लागतं. नाही म्हटलं तरी लोकशाहीची हीच खरी गंमत आहे. नाही म्हटलं तरी लोकशाहीची हीच खरी गंमत आहे. आणि म्हणूनच तर देशाचे संविधान आजही सर्वसंमत आहे. आणि या शेवटच्या ओळीत, कायदा आमच्या घरचा आहे हे तुमचं म्हणणं खोडावं लागतं. कायदा असं जर कोणी म्हणत असेल, कायदा आमच्या घरचा आहे हे तुमचं म्हणणं खोडावं लागतं आणि अधिकार, पद, प्रतिष्ठा, सत्ता जागच्या जागी सोडावं लागतं. बरोबर आहे की नाही? कायदा आमच्या घरचा आहे हे तुमचं म्हणणं खोडावं लागतं आणि अधिकार, पद, प्रतिष्ठा, सत्ता जागच्या जागी सोडावं लागतं. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.